तुझ्या
बाकीराव
अरे घे घे, आणता हॉल काढून खाऊन टाक. माझा आज उपास आहे,
न गाय बाया द्यायचं सोडून शिना काय करायचं ना आपल्याला?
कुठला तळ्यातला कोंबडा धरून आणला गाव आणला लागला
तळ्यातलाच आहे,
तळ्यातला आहे रे.
बाप मंडळ ते कोंबडा तळ्यात ढेगार लावला
ताणून आणलाय. गुरु पाणी आज लाईट नाही, मोटर चालत नाही, सगळी गुरु तळ्याला नेली होती. शिलारीत घुसला होता, काट्यातनं काढलाय,
काढला काटून काढला.
काट्यातनं असा. हाय, कसं चालू आहे? आज लाईट नाही म्हणून कुठं न्यायची ती गुरे? बघा मित्रांनो, ह्या बघा इथनं इथं आपलं घर आहे आणि आपल्याला आता इथनं गुरं घेऊन इकडं खाली बघा या तळ्यात जायचं आणि तिथनं परत घरला जायचं आहे. आणि गुरं तर बघा ही दोन आहे ती, त्या पाड्या दोन आहे त्या, आणि इकडं मैसन गाय आहे. आलो आलो चला. हे बघा आता ही माझ्याकडे ही दोन गुरं आहे ती, ही घेऊन जायचं. पाणी पाणी पिली का नाही ती? बघा ही दोन आणली ती, लागली ती पाणी प्यायला. मोटर ना म्हणजे काय झालंय कुणास ठाऊक, नुसता स्टार्टर घुम करतोय, लाईटच नाही. त्यामुळं आज बघा घरला न्यायच्या ऐवजी इकडं रानात आणायची वेळ आली आहे. आणि त्या तिथं दिसते ते बघा, त्यावरती पांढरी पाडी अजून तिथं दोन आहे त्या, काळी पांढरी पाडी. आणि गुरं काय आज ऐक नाही ती बघा. काय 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 झालंय? बर बर आलो आलो.
आलोय गुरं आणायला. रोजच आहे, काय करायचं? पाचवीला पुजलंय आमच्या संग, आमचं चितार पण येतंय. हवा कसं पळतंय आणवानी अजून चप्पल नाही काय नाही. घेतलं बघा आता चुलते ना उचलून. टाटा कर मित्रासनी.
कुठं चाललोय आपण?
खाली गुलाब बांधाला.
बरोबर.
हा नाही घरला न्यायची आहे, आता रात झाली, घरला घेऊन जायची म्हणा.
पापा कोणाचा? हो तुम्ही कोणाचा आहे?
मी तायच आहे.
तुझं नाही,
अयो माझा नाही, तुझा आहे का पप्पा? बघ विचार बघ.
तू माझं.
हा तुझाच आहे.
अयो तर मित्रांनो नुसतं तुझं आहे म्हणलं तर किती नटतंय बघा, किती त्याचा आनंद गगनात महत नाही एवढा आनंद होतो या.
तुला का करतोय म्हणा
तुला काय करते?
काय कळत नाही बाया, तुला सगळं कळतंय.
तुला सगळं माझा पप्पा आहे.
पप्पा माझा आहे म्हणा.
बर माझं नाही का? हाय का नाही?
नाही,
अयो आता काय करायचं?
तुला कुठं टाकून
अयो मला म्हणते ऊसात टाकून हो का इथं ऊस आलाय, ह्या ऊसात टाकून देईल म्हणती या.
तिला उसात टाकून.
लय हुशार झाली या.
तर मित्रांनो काय झालंय, आज मोटर झालाय घोटाळा. घरी गुरं न्यायची ऐवजी आज तळ्यात गुरं न्यायची, पाणी पाजायची आणि मग जायचं घरला. तर आज तळ्यात गेल्यावर काय गंमत झाली,
मित्रांनो या इकडं
गंमत नाही काय गावलंय म्हणा गावलंय.
मित्रांनो इकडं या
तर ते काय गावलेलं आपण घरी आणलं ना,
मित्रांनो इकडं या इकडं
धरलं ताणून ताणून.
धरलंय ताणून, पण ती आता काय करायचं काय नाही काय कळणार, त्याला सोडून द्यायचं का काय करायचं?
मित्रांनो इकडं या या की.
काय झालं, आम्ही काय पाणी पाजाय गेल्यावर ही म्हणली या इकडं लय मोठा आहे लय मोठा आहे.
बांधायला
मला बी वाटलं आयला काय पाणी पाजताना इरुळ साप धामीन काय तर असेल म्हणून मी तसं म्हणते काय.
बांधायला
पण तिथं गेलो तर काय नाही बघा, तळ्यात सोडलं होतं कोणी कोंबड,
मोठं नाही
मोठं लाट बांड होता, ताणून ताणून धरला.
<laughs>
त्यात व्हिडिओ काढाही नाही, तिच्यापाशी दोन गुरं माझ्यापाशी दोन गुरं आणि कोंबडा, त्यामुळे व्हिडिओ ते धरलेला काढला नाही, त्याला नेलाय आपण. पण आता कसं आहे, आमच्यात वडीलधारी कोण नाही सांगायला, खराब आहे चांगला आहे ती, तरी ती दुसरीकडे ठेवलाय. जर ती म्हणली द्या सोडून तर तिथंच फेकून द्यायचा, घरला न्यायचा नाही.
तर द्यायचं सोडून शिना. <laughs>
हे तर म्हणत होते धरल्या इथंच उसात द्या टाकून आपल्याला लोकांच्या पनवत्या नको.
मी म्हणत होती ह्यांना द्या ह्याकडं ऊसात ही सोडून शिना, तळ्यातनं फिरताया काय आलं पिलं म्हणजे लांडग ही तर ही होईल ना खाईल त्याला, म्हणून म्हणलं ऊसातनं द्या सोडून शिना.
थांबा घेऊन ये जावा मग मी संग
आता कुठं जायचंय मम्मी संग? ते माझे नाही ते तुमचे आहे, तुमची तुम्ही बघा तिला, माझ्या मागे येऊ नको. ते कुया म्हणल्यावर ना ग कसं होतंय आता, कशी वाटते ती या?
वडू दे
आ किती अपदा करते ती बघा बर.
तो. आज त्यांना पाणी पाजलं नाही, बदलून बांधलं नाही म्हणून खाय नादी लागली ते.
होय होय, कोण म्हणलं म्या बदलून बांधलं नाही?
दिवस तर गेलाय, दारा काढायची ते.
होय
कोण म्हणलं नाही म्हणजे
कोण म्हणलं?
ते शेवट गुरं अशी करत नाही ती तुझ्या माग पाडी पळते बघ तो.
बर ते जाऊ द्या, पाडीचं ही जाऊ द्या, त्या कोंबड्याच काय करायचं सांगा.
कोंबडा हाय मित्रांनो, नेलाय कोंडलाय घरी बरं का. तेव्हा काय ह्या इथंच गावलाय, तुम्हाला दाखवतो.
ह्या झाडकानात हिंडत होत,
पाड्या पळत आले ते, पाय उचलून चल.
ह्या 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 झाडकानात, ह्या इथं ह्या झाडकानात गावला, ह्या ह्या इथं होता. म्हणजे बिहलं होतं का कशाला कुणास ठाव काय चाल बिहलं होतं कशाला तर ते काय झालं चल गे. तर हो का ह्या इथं होता, ह्या ही जी झाडकान दिसतंय पुढचं ही ह्या झाडकानात होता, तिथनं न्याला या. ह्यांनी गेले तर पुढं, चला आपण पण जाऊया. आणि मेन म्हणजे बघा राणीबाई आमची कशी करते या, ये लवकर, येऊ नको म्हणलं की पळत येते, चल लवकर. तिच्या मागं टोम्या पण आहे, चल लवकर, टोम्या आलाय पळत मागणं, ये लवकर. झाली का नाही ते?
पाणी पाजणार म्हणजे येणार.
असलं बोलू नका व, अन्याय करू नका माझ्यावर.
पाण्याला पळत आली.
लागली गटा गटा पेला. तळ्यात पण पाणी मित्रा बघा आपल्या एवढं आहे, मुलकाचं पाणी आहे, पाण्याला काही कमतरता नाही आपल्याकडं. पण आज मोटर चालू नसल्यामुळं लय चौखंड आपदा उठली, काय करायचं?
हो हो हो
पळ बाया पळ, मालकाला एक वाटत नाही. हान उड्या अजून. ए ही मागणं आलंय दिलडू चंडी.
झालं ती गुटगुटीत आता
ए कसं आहे? ऐक बघ, ऐक, नादच करायचं नाही.
चालत नाही.
तर मित्रांनो हिनं कोंबडा इथं पाणी पाजाय बघा आलं, इथं बघितला इथं कोंबडा तिथपर्यंत गेला.
आज कालवडाला काय झालं ऐक ना काय हुईशपटे बघा. ऐक बघ कसं हरान उधळतय, कसं करताय हे शेपटे बघा. इक वाटत नाही ती, इसनी घालू वाटत नाही त्या, कशी दमावते ती.
ही जाळीची खाली कोंबडा आहे का नाही ती धरून ताणून आणलेला आहे. आणि आपल्या इथे ती सगळी वर आहे ती, म्हणजे कोंबड्या खाली आहे त्या वरच्या जाळीत बसलेली आणि खाल्ल्या जाळीत जी आहे ती आपल्याला सापडलेला. सारखंच कोंबडं कापू द्या कोंबडं कापू द्या म्हणत होता, आयता डाव लागला मेवण्याकरता ती कोंबडा. ए घे बाबा हा कापून तुला काय खायची? हा नाही नाही तुला लय लॉलीपॉप खायचं ती सोडायला लागली मागे पोरगी.
ए
या सोडू नको ती, सोडू नको,
सोडलेला की परत गेला म्हणजे गावाय नाही, ताण ताण आणला एक तर की मेवना काय. पण कधी देखील बायकोला बांधताना कशाला अजिबात का माझ्या बहिणीला बोलला देखील म्हणणार नाही, असला मेवना नाही. लय माहिती असले मेवणी.
येणारच घे.
मग माझ्यासारखं आहे म्हणून तर माहिती इतके दिवस झालं भांडण ती इथंच आहे, पण कधी म्हणला नाही चुकून दाजी माझ्या अक्काला बहिणीला ताईला कशा पाय असं म्हणताय, कधी देखील नाही.
मेवना पण तुमच्यासारखाच आहे, म्हणणार पण नाही होती, तुमच्यासारखाच आहे.
हा माझ्या माझा मेवना म्हणल्यावर माझ्यासारखाच राहणार ना, तुझ्यासारखा आहे का?
घटकाळजाचा घटकाळजाचा घटकाळजाचा
म्हणून मी बी मेवण्याला आज एक गिफ्ट देऊन टाकली, कोंबडा मेवण्याला गिफ्ट देऊ का काढून?
कोंबडा खावा चांगलं दे ना तुम्ही, नाही द्या द्या
काय चांगलं म्हणते या कोंबड्याला काय झालंय सांग बर.
द्या सोडून शिना वैताग काहीतरी नको म्हणती आणायला.
भूत बघा त्या
कोणत्या बरं आणतंय बरं काही.
काका दणका डोळ्या पिळ्यावर
कुणाच्या? तुझ्या तुझ्या
राव
अरे घे घे आणता हॉल काढून खाऊन टाक, माझा आज उपास आहे.
न काय बाया द्यायचं सोडून शिना, काय करायचं ना आपल्याला?
कुठला तळ्यातला कोंबडा धरून आणला अंगावर आणला लागला.
तळ्यातलं काय?
तळ्यातला आहे रे.
बाप पंढरा ते कोंबड तळ्यात ढेगार लावला.
<laughs>
अरे येड बाय, गुरु पाणी आज लाईट नाही, मोटर चालत नाही, सगळी गुरु तळ्याला नेली होती.
हम्म.
चिल्लारीत घुसला होता, काट्यातनं काढलाय.
काढला, काटून काढला काय?
काट्यातनं असा असा ओढूनच काढला.
मी म्हणत होती नका काय घेऊ नका, कुणी तर सोडला असेल काय तर म्हणत्यात राहून ते काय होतंय.
कुणी चालला होता?
बा.
सोडला होता वय, तू बघितला होता का?
तुझे पप्पा पप्पा खात नाही.
नाही बाबा मी.